नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचलंच्या विमलताई भास्कर काटकर यांचा आज वाढदिवस. अनेकांनी दिल्या काटकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व शुभकामना. चंद्रपूर शहराच्या विठ्ठल मंदिर वार्डात वास्तव्य असणाऱ्या महाराष्ट्रातील सहज सुचल व्हॉट्सअप ग्रुपच्या सदस्य तथा चंद्रपूर पतंजली महिला योग समितीच्या संघटन मंत्री विमल भास्कर काटकर यांचा आज सोमवार वाढदिवस असून तो वाढदिवस त्यांच्या निवासस्थानी आज संध्याकाळी थाटात साजरा होतोय आहे. दरम्यान महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचलंच्या मुख्य मार्गदर्शिका नागपूरच्या समाजसेविका मायाताई कोसरे, अधिवक्ता मेघा धोटे, साधना धकाते, शैला चिमड्यालवार, तदवतच सहज सुचलंच्या मुख्य संयोजिका रंजू दिलीप मोडक, सहसंयोजिका नलिनी आडपवार, सहज सुचल काव्यकुंज व्हॉट्सअप ग्रुपच्या मुख्य संयोजिका विद्या पिंजरकर, सहसंयोजिका अपर्णा चिडे, पाचवडच्या जागतिक पुरस्कार प्राप्त कवयित्री कुमार अर्चना सुतार, कुमार मंगल मिसाळ, चंद्रपूरच्या कोकिळा पोटदुखे, अधिवक्ता पूनम वाघमारे उमरे, पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ कवयित्री स्मिता बांडगे, नामवंत पुरस्कार प्राप्त साहित्यिक विजया भांगे, हैदराबादच्या ज्येष्ठ साहित्यिक विजया तत्वादी, मूलच्या महिला कार्यकर्त्या अर्चना समर्थ, अर्चना चावरे, समता बनसोड, चंदा कामडी, फर्जना शेख, नांदगावच्या विद्यमान सरपंच अधिवक्ता हिमानी वाकुडकर, राणी पाल, भद्रावतीच्या प्रियंका गायकवाड, राजुराच्या प्रख्यात चित्रकार कुमार रश्मी पचारे, ज्योती राजेंद्र पचारे, रजनी सुनील रामटेके, चंद्रपूरच्या कुमार उज्ज्वला निमगडे, कवयित्री वैजयंती गहुकर, सीमा पाटील, प्रवीणा वाघाडे, समाजसेविका वंदना हातगावकर, मुग्धा खांडे, छबुताई वैरागडे, वंदना बरडे, मीनाक्षी गुजरकर, चंदाताई वैरागडे, कविता जुमडे, सुवर्णा लोखंडे, प्रियंका बेंद्रे, मोनाली पाटील, भद्रावतीच्या रजनी रणदिवे आदींनी समाजसेविका विमलताई काटकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व शुभकामना दिल्या आहेत. किरण साळवी, सुवर्ण भारत प्रतिनिधी.